नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं S C publication या चॅनेलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भूगोलवरील प्रश्नसंच पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमधील प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले आहेत. तर परीक्षेमध्ये प्रश्न रिपीट होत असतात, अशाच प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आपला पहिला प्रश्न आहे, मांजरा नदीचा उगम कोठे होतो? तर ब्रह्मगिरी त्र्यंबकेश्वर या ठिकाणी होतो मांजरा नदीचा उगम. मित्रांनो, तुम्हाला आन्सर माहीत असेल तर आन्सर देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचा सुद्धा सराव होऊन जाईल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्यातील पूर्ववाहिनी नद्यांनी किती टक्के क्षेत्र व्यापले आहे? तर एकोणसत्तर टक्के क्षेत्र व्यापलेले आहे. आपल्या महाराष्ट्र राज्यातील पूर्ववाहिनी नद्यांनी एकोणसत्तर टक्के क्षेत्र व्यापलेले आहे. भारतात कोणत्या पिकाला सुवर्णतंतू म्हणतात? तर कुठल्या पिकाला म्हटलं जातं सुवर्णतंतू? तर ताग या पिकाला म्हणतात आपल्या भारतामध्ये सुवर्णतंतू. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राच्या पश्चिमेस उत्तर दक्षिण दिशेला कोणता पर्वत पसरला आहे? तर सह्याद्री पर्वत पसरलेला आहे. आपल्या महाराष्ट्राच्या पश्चिमेस उत्तर दक्षिण दिशेला सह्याद्री पर्वत पसरलेला आहे. मित्रांनो, परीक्षेमध्ये अशा प्रकारे सुद्धा प्रश्न विचारण्यात येतो की महाराष्ट्राच्या पश्चिमेस कोणत्या दिशेला सह्याद्री पर्वत पसरलेला आहे? तर उत्तर दक्षिण दिशेला हे आपल्याला माहीत असायला पाहिजे. भिलाई लोह आणि पोलाद उद्योग प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर छत्तीसगड राज्यामध्ये आहे भिलाई लोह आणि पोलाद प्रकल्प, हे आपल्या छत्तीसगड राज्यामध्ये आहे. महाराष्ट्रात मे महिन्यात सरासरी तापमान सर्वात जास्त कोणत्या प्रदेशात किंवा कोणत्या विभागात असते? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये मे महिन्यामध्ये सरासरी सर्वात जास्त तापमान हे पूर्व विदर्भ या विभागामध्ये सर्वात जास्त असते. महाराष्ट्र राज्य सरकारने नीलक्रांती धोरण केव्हा जाहीर केले? तर दोन हजार सतराला जाहीर केलेले आहे. आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने नीलक्रांती धोरण हे दोन हजार सतराला जाहीर केले. गुजरात राज्यातील उकाई हा बहुउद्देशीय प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? तर उकाई प्रकल्प हा तापी नदीवरती आहे आणि गुजरात राज्यात आहे, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आपल्या गुजरात राज्यात आहे उकाई हा बहुउद्देशीय प्रकल्प आणि कोणत्या नदीवर असं जर विचारण्यात आलं तर तापी नदीवरती आहे. कोणता प्रदेश भारतातील उच्च भूकंप तीव्रता विभाग दर्शवितो? तर काश्मीर ते आसामपर्यंतचा हिमालयीन विभाग हा आहे आपल्या भारतातील उच्च भूकंप तीव्रता विभाग. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील नैसर्गिक वायू आणि खनिज तेल उत्पादक राज्य कोणते आहे? तर आपल्या भारतातील नैसर्गिक वायू आणि खनिज तेल उत्पादक राज्य आहे आसाम.
महाराष्ट्रातील कोकण प्रादेशिक विभागातील मध्य कोकणमध्ये समाविष्ट होणाऱ्या खाड्या कोणत्या? तर राजापुरी, बानकोट आणि केळशी खाडी या आहेत आपल्या महाराष्ट्रातील मध्य कोकणमध्ये समाविष्ट होणाऱ्या खाड्या. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील सिंधू पाणी करार एकोणीसशे साठनुसार कोणत्या नद्यांच्या पाण्यावर भारतास पूर्ण अधिकार आहे? तर रावी, बियास आणि सतलज या नद्यांच्या पाण्यावरती आपल्या भारतास पूर्ण अधिकार आहे. खारट आणि क्षारीय मृदेस दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखतात? तर खारट आणि क्षारीय मृदेस चोपन मृदासुद्धा म्हटलं जातं. दोन हजार एकच्या जनगणनेनुसार भारतातील अनुसूचित जमातींची सर्वाधिक लोकसंख्या कोणत्या राज्यात आहे? पहा मित्रांनो, इथे दोन हजार एकच्या जनगणनेनुसार विचारलेलं आहे. तर आपल्या भारतातील अनुसूचित जमातींची सर्वाधिक लोकसंख्या ही मध्य प्रदेश राज्यामध्ये आहे. दरकेसा टेकड्या महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात आढळतात? तर गोंदिया जिल्ह्यामध्ये आहेत. दरकेसा टेकड्या आपल्या महाराष्ट्राच्या गोंदिया जिल्ह्यात आहेत. महाराष्ट्र पठारावरील सर्वात मोठे नदी खोरे कोणते आहे? तर गोदावरी खोरे हे आहे आपल्या महाराष्ट्र पठारावरील सर्वात मोठे नदी खोरे. महाराष्ट्रातील कोणती नदी खचदरीतून वाहते? तर आपल्या महाराष्ट्रातील तापी नदी ही खचदरीतून वाहते. गुजरात राज्यातील प्रमुख बंदर कोणते आहे? तर आपल्या गुजरात राज्यातील प्रमुख बंदर आहे कांडला. कोणत्या राज्यात तलाव सिंचन जास्त आहे? तर आंध्र प्रदेश या राज्यात आहे तलाव सिंचन सर्वात जास्त. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार अनुसूचित जमातींची लोकसंख्या महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक आहे? पहा मित्रांनो, इथे दोन हजार अकरानुसार विचारलेलं आहे. तर अनुसूचित जमातींची लोकसंख्या आपल्या महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात सर्वाधिक आहे. महाराष्ट्रातील पहिली अणुभट्टी कोणत्या नावाने ओळखली जाते? तर आपल्या महाराष्ट्रातील पहिली अणुभट्टी ही अप्सरा या नावाने ओळखली जाते. पुढचा प्रश्न, चिल्का सरोवर कोठे वसले आहे? तर मित्रांनो, महानदी आणि गोदावरी नद्यांच्या त्रिभुज प्रदेशांच्या दरम्यान चिल्का सरोवर आहे. मध्य व दक्षिण सह्याद्री यांच्या दरम्यान कोणती खिंड आहे? तर पालघाट ही खिंड आहे मध्य व दक्षिण सह्याद्री यांच्या दरम्यान आहे पालघाट खिंड. दख्खन पठाराच्या उत्तर व पूर्व सीमावरील डोंगराळ भागात कोणत्या जमातीचे लोक राहतात? तर या भागात भिल्ला आणि गोंड जमातीचे लोक राहतात.
सप्तशृंगी शिखरची उंची किती आहे? तर चौदाशे सोळा मीटर आहे. सप्तशृंगी शिखरची उंची आहे चौदाशे सोळा मीटर. महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात डोलोमाइटचे खनिज आढळते? तर आपल्या महाराष्ट्रातील रत्नागिरी आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहे डोलोमाइटचे साठे. हवेचे अस्तित्व वातावरणातील कोणत्या थरात आढळते? तर हवेचे अस्तित्व हे वातावरणातील तपांबर या थरात आढळते. महाराष्ट्र पठाराची सरासरी उंची किती आहे? तर चारशे पन्नास मीटर आहे महाराष्ट्र पठाराची सरासरी उंची. ज्या ठिकाणी भूकंपाची निर्मिती होते त्याला काय म्हणतात? तर भूकंप नाभी असं म्हटलं जातं. ज्या ठिकाणी भूकंपाची निर्मिती होते त्याला भूकंप नाभी म्हणतात. भारताच्या एकूण क्षेत्रफळापैकी महाराष्ट्राने किती टक्के भाग व्यापला आहे? तर आपल्या भारताच्या एकूण क्षेत्रफळापैकी महाराष्ट्राने नऊ पॉईंट छत्तीस टक्के भाग व्यापला आहे. कोणत्या शहराला महाराष्ट्राची पर्यटन राजधानी म्हणतात? तर छत्रपती संभाजीनगर या शहराला म्हटलं जातं महाराष्ट्राची पर्यटन राजधानी. महाराष्ट्र राज्यातील सर्वात जास्त पर्जन्याचे ठिकाण कोणते आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्यातील सर्वात जास्त पर्जन्याचे ठिकाण आहे आंबोली. बीड जिल्ह्यातील कोणते ठिकाण मोरांचे राखीव अभयारण्य म्हणून प्रसिद्ध आहे? तर बीड जिल्ह्यातील नायगाव हे ठिकाण आहे मोरांचे राखीव अभयारण्य. कोणत्या महामार्गावर खंबाटकी घाट लागतो? तर पुणे ते सातारा या मार्गावर आहे खंबाटकी घाट. महाराष्ट्राचा राज्यप्राणी कोणत्या अभयारण्यात आढळतो? तर आपल्या महाराष्ट्राचा राज्यप्राणी हा भीमाशंकर या अभयारण्यात आढळतो. आणि आपल्या महाराष्ट्राचा राज्यप्राणी कोणता आहे? तर शेकरू हा आहे आपल्या महाराष्ट्राचा राज्यप्राणी. फेकरी औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर फेकरी औष्णिक विद्युत प्रकल्प हे आपल्या महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्रास लागून कोणत्या राज्याची सीमा सर्वात जास्त लांब आहे? तर महाराष्ट्रास लागून मध्य प्रदेश या राज्याची सीमा सर्वात जास्त आहे. कोकण रेल्वे मार्गावरील सर्वात जास्त लांबीचा बोगदा कोणता? तर कोकण रेल्वे मार्गावरील सर्वात जास्त लांबीचा बोगदा हा करबुडे या ठिकाणी आहे. नाशिक जिल्ह्यात कोणता जलविद्युत प्रकल्प आहे? तर नाशिक जिल्ह्यात वैतरणा हा जलविद्युत प्रकल्प आहे. दगडी कोळशाचा सर्वात निकृष्ट दर्जाचा प्रकार कोणता? तर सर्वात निकृष्ट दर्जाचा प्रकार आहे पीट आणि सर्वात उत्कृष्ट दर्जाचा प्रकार कोणता आहे? तर अँथ्रासाईट आहे. तर हे लक्षात ठेवा, हे परीक्षेमध्ये बऱ्याचदा विचारण्यात येतं.
भारतात कर्कवृत्त किती राज्यातून जातो? तर आठ राज्यातून जातो. गोसीखुर्द धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर भंडारा जिल्ह्यामध्ये आहे गोसीखुर्द धरण. कोयना धरणातील जलाशय कोणत्या नावाने ओळखले जाते? तर कोयना धरणातील जलाशय हे शिवाजी सागर या नावाने ओळखले जाते. नागपूर विद्यापीठाची स्थापना कोणत्या साली झाली? तर नागपूर विद्यापीठाची स्थापना ही एकोणीसशे तेवीसला झाली आहे. महाराष्ट्रात सुपारी संशोधन केंद्र कोठे आहे? तर आपल्या महाराष्ट्रात सुपारी संशोधन केंद्र आहे श्रीवर्धन, रायगड जिल्ह्यामध्ये. नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? तर गोंदिया जिल्ह्यात आहे नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान. पुल्लर लेणी कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर नागपूर जिल्ह्यामध्ये आहेत पुल्लर लेणी. तोतलाडोह धरण कोणत्या नदीवर आहे? तर पेंच नदीवरती आहे तोतलाडोह धरण. कोणत्या नदीला कोल्हापूर जिल्ह्याची जीवनदायिनी म्हणतात? तर पंचगंगा या नदीस म्हटलं जातं कोल्हापूर जिल्ह्याची जीवनदायिनी नदी. आर्कियन खडकाचा प्रकार कोणत्या जिल्ह्यात आढळतो? तर नांदेड जिल्ह्यामध्ये आहे आर्कियन खडकाचा प्रकार. जलसिंचनाने पाणी पुरवठा करून जी शेती केली जाते त्याला काय म्हणतात? तर जलसिंचनाने पाणी पुरवठा करून जी शेती करतात त्याला बगावती शेती म्हटलं जातं. महाराष्ट्रातील प्रमुख अन्नधान्य पीक कोणते आहे? तर आपल्या महाराष्ट्राचे प्रमुख अन्नधान्य पीक आहे ज्वारी. ठाणे जिल्ह्यातील घोलवडचे काय प्रसिद्ध आहे? तर चिकू प्रसिद्ध आहे. ठाणे जिल्ह्यातील घोलवडचे चिकू प्रसिद्ध आहेत. कोणत्या विभागात कडधान्याचे पीक मोठ्या प्रमाणात घेतले जाते? तर आपल्या छत्रपती संभाजीनगर या विभागात कडधान्याचे पीक सर्वात मोठ्या प्रमाणात घेतले जाते. खनिजांवर आधारित उद्योगासाठी कोणता पट्टा प्रसिद्ध आहे? तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की खनिज संपत्ती ही विदर्भामध्ये सर्वात जास्त प्रमाणात आहे. तर नागपूर आणि चंद्रपूर हा पट्टा आहे खनिजांवर आधारित उद्योगासाठी प्रसिद्ध पट्टा. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र पठाराच्या कोणत्या भागात साखर उद्योग मोठ्या प्रमाणात चालतो? तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र पठाराच्या पश्चिम भागात साखर उद्योग मोठ्या प्रमाणात चालतो. शेतकरी शेतमाल प्रामुख्याने कोणत्या बाजारात नेऊन विकतात? तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आता सध्या कृषी उत्पन्न बाजार समिती चालू झालेले आहेत, तर त्यात शेतकरी आपला माल नेऊन विकतात. पुढचा प्रश्न, भारतातील कुडनकुलम अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर तामिळनाडू राज्यात आहे कुडनकुलम अणुविद्युत प्रकल्प.
थळघाटालाच काय म्हणतात? तर थळघाटालाच कसारा घाट म्हटलं जातं. महाराष्ट्राचे भरतपूर म्हणून कोणते अभयारण्य ओळखले जाते? तर आपल्या महाराष्ट्राचे भरतपूर म्हणून नांदूर मधमेश्वर अभयारण्य ओळखले जाते. तुमसर हा तालुका कोणत्या जिल्ह्यात आहे? तर तुमसर हा तालुका भंडारा जिल्ह्यामध्ये आहे. भारतातील मध्यवर्ती स्थान दर्शविणारे झिरो माईल हे स्थान कोणत्या शहरात आहे? तर झिरो माईल हे स्थान नागपूर शहरामध्ये आहे. महाराष्ट्रात सर्वात जास्त तांदळाचे पीक कोणत्या जिल्ह्यात घेतले जाते? तर आपल्या महाराष्ट्रात सर्वात जास्त तांदळाचे पीक हे गोंदिया जिल्ह्यात घेतले जाते. देवरुख कोल्हापूर महामार्ग कोणत्या घाटातून जातो? तर देवरुख कोल्हापूर हा महामार्ग कुंडी घाटातून जातो. महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी केव्हा सुरू झाली? तर अठराशे चौपन्नला सुरू झालेली आहे आपल्या महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी. वज्रेश्वरी येथील गरम पाण्याचे झरे कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर मित्रांनो, ठाणे जिल्ह्यामध्ये आहेत वज्रेश्वरी हे गरम पाण्याचे झरे आहेत ठाणे जिल्ह्यात. चिरोली टेकड्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहेत चिरोली टेकड्या. महाराष्ट्रात मीठ प्रामुख्याने कोठे तयार केले जाते? तर आपल्याला माहीतच आहे की मीठ हे समुद्रापासून मिळते. तर आपल्या महाराष्ट्रात मीठ प्रामुख्याने कोकण किनारपट्टीत तयार केले जाते. गायखुरी डोंगर कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर भंडारा जिल्ह्यामध्ये आहेत गायखुरी डोंगर. तौला शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नाशिक जिल्ह्यामध्ये आहे तौला शिखर. वाल्मी ही संशोधन संस्था कोणत्या जिल्ह्यात आहे? तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात आहे वाल्मी ही संशोधन संस्था. महाराष्ट्रात सूर्यफुलाचे उत्पादन हे कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक होते? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये सूर्यफुलाचे उत्पादन हे परभणी जिल्ह्यात सर्वाधिक घेतलं जातं. सर्व शिक्षा अभियान हा कार्यक्रम केव्हापासून सुरू करण्यात आला? तर दोन हजार एक पासून सुरू झालेला आहे सर्व शिक्षा अभियान हा कार्यक्रम. महाराष्ट्र वनविकास महामंडळाची स्थापना केव्हा झाली? तर महाराष्ट्र वनविकास महामंडळाची स्थापना सोळा फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तरला झाली आहे. खासगाव कुस्ती आखाडा कोणत्या शहरात आहे? तर कोल्हापूर या शहरामध्ये आहे खासगाव कुस्ती आखाडा. शिरपूर हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर अरुणावती नदी या नदीकाठी शिरपूर हे शहर वसलेले आहे. माहीमची खाडी कोणत्या नदीवर आहे? तर माहीम नदी या नदीवरती माहीमची खाडी आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात हातमाग मंडळाची स्थापना कधी झाली? तर एकोणीसशे एकाहत्तरला झालेली आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये हातमाग मंडळाची स्थापना.
बल्लाळगड किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पालघर जिल्ह्यामध्ये आहे बल्लाळगड किल्ला. पुढचा प्रश्न, एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी रत्नागिरी जिल्ह्याचे विभाजन होऊन कोणता नवीन जिल्हा निर्माण झाला? तर मित्रांनो, कधी झाला हे पण प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतात. तर कधी झालेला आहे? एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशीला रत्नागिरी जिल्ह्याचे विभाजन होऊन कोणता नवीन जिल्हा निर्माण झालेला आहे? तर सिंधुदुर्ग हा जिल्हा निर्माण झाला. महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र खोपोली हे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर रायगड जिल्ह्यामध्ये येतं खोपोली. मित्रांनो, परीक्षेमध्ये असाही प्रश्न येतो की आपल्या महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कोणते? तर खोपोली हे जलविद्युत केंद्र आहे जे की रायगड जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न, मराठवाडा सिंचन विकास महामंडळाचे मुख्यालय कोणत्या जिल्ह्यात आहे? तर आपल्या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये आहे. कोल्हापूर ते कुडाळ मार्गावर कोणता घाट लागतो? तर हनुमंते घाट लागतो. मित्रांनो, आपण या टॉपिकवरती ट्रिक्सनुसार व्हिडिओ बनवलेला आहे. आपल्या महाराष्ट्रातील घाट यावरती व्हिडिओ बनवलेला आहे, तो पण ट्रिक्सनुसार. तर इथे आपली ट्रिक काय होती मित्रांनो, तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला लक्षात येईल की आपली ट्रिक होती हनुमंतने कुडाळने कोल्ह्यास मारले, अशी आपली ट्रिक होती. मित्रांनो, या ट्रिकबद्दल आपण सविस्तरपणे त्या व्हिडिओमध्ये पाहिलेलेच आहे. तर तुम्ही जर व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहून घ्या, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे किंवा तुम्ही चॅनलला भेट देऊ शकता. पुढचा प्रश्न आपला, भारतातील सर्वात मोठा औष्णिक विद्युत प्रकल्प कोणता? तर चंद्रपूर औष्णिक विद्युत प्रकल्प हा आपला भारतातील सर्वात मोठा औष्णिक विद्युत प्रकल्प आहे. शिंदखेडा हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर बुराई नदी या नदीकाठी शिंदखेडा हे शहर वसलेले आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या धरणाचे पाणी वशिष्ठी नदीत सोडले जाते? तर कोयना धरणाचे पाणी हे वशिष्ठी नदीमध्ये सोडले जाते. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. मानागड तलाव कोणत्या जिल्ह्यात आहे? तर गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे मानागड हे तलाव. एकरूख तलाव कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. अग्रणी नदी कृष्णा नदीस कोणत्या ठिकाणी मिळते? तर अथनी या ठिकाणी मिळते. अग्रणी नदी कृष्णा नदीला अथनी या ठिकाणी मिळते. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी सिंहस्थ कुंभमेळा भरतो? तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे मित्रांनो की आपल्या महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्यात सिंहस्थ कुंभमेळा भरतो. घोडप किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नाशिक जिल्ह्यामध्ये आहे घोडप किल्ला. चिखलदरा शिखराची उंची किती आहे? तर एक हजार एकशे पंधरा मीटर इतकी आहे चिखलदरा शिखराची उंची.
राष्ट्रीय महामार्ग क्रमांक आठ कोणत्या शहरांना जोडतो? तर मुंबई ते दिल्ली या शहरांना राष्ट्रीय महामार्ग क्रमांक आठ जोडतो. आटपाडी सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सांगली जिल्ह्यामध्ये आहे. आटपाडी सरोवर हे सांगली जिल्ह्यात आहे. महाराष्ट्राचे एकूण क्षेत्रफळ किती आहे? तर तीन लाख सात हजार सातशे तेरा किमी इतके आपल्या महाराष्ट्राचे क्षेत्रफळ आहे. राजापूरची खाडी कोणत्या नदीवर आहे? तर कुंडलिका नदी या नदीवरती राजापूरची खाडी आहे. येसाजी कंक या नावाने कोणत्या जलाशयास ओळखले जाते? तर भाटघर जलाशयाला येसाजी कंक या नावाने ओळखतात. लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पुणे जिल्ह्यामध्ये येतं. लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण पुणे जिल्ह्यात आहे. कोराडी औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नागपूर जिल्ह्यामध्ये आहे. कोराडी औष्णिक विद्युत प्रकल्प हे नागपूर जिल्ह्यात आहे. कोकणचे गांधी म्हणून कोणास ओळखले जाते? तर आप्पासाहेब पटवर्धन यांची ओळख आहे कोकणचे गांधी म्हणून. गोंदिया जिल्ह्याच्या पूर्वेस कोणते राज्य आहे? तर छत्तीसगड हे राज्य आहे. गोंदिया जिल्ह्याच्या पूर्वेला छत्तीसगड हे राज्य आहे. अहमदनगर जिल्ह्यातील काळविटांसाठी प्रसिद्ध असलेले देऊळगाव रेहकुरी येथील अभयारण्य कोणत्या तालुक्यात आहे? तर कर्जत तालुक्यामध्ये आहे. अहमदनगर जिल्ह्यातील काळविटांसाठी प्रसिद्ध असलेले देऊळगाव रेहकुरी हे अभयारण्य कर्जत तालुक्यात आहे. कोणत्या नदीवर बानकोटची खाडी आहे? तर सावित्री नदी या नदीवरती बानकोटची खाडी आहे. कुलाबा जिल्ह्याचे नाव बदलून रायगड कधी करण्यात आले? तर एक जानेवारी एकोणीसशे एक्क्याऐंशीला करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, परीक्षेमध्ये असाही प्रश्न येतो की रायगड जिल्ह्याचे जुने नाव काय आहे? तर लक्षात असू द्या, कुलाबा हे आहे रायगड जिल्ह्याचे जुने नाव. रंधा धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे रंधा धबधबा. साक्री शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर कान नदी या नदीकाठी साक्री हे शहर वसलेले आहे. येऊर धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ठाणे जिल्ह्यामध्ये आहे येऊर धबधबा. कोयना नदी कृष्णा नदीस कोणत्या ठिकाणी मिळते? तर कराड या ठिकाणी मिळते. कोयना नदी कृष्णा नदीस कराड या ठिकाणी मिळते.
म्हैसमाळ थंड हवेचे ठिकाण कोणत्या ठिकाणी आहे? तर खुलताबाद या ठिकाणी आहे म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण. आणि कोणत्या जिल्ह्यात असा जर प्रश्न आला तर औरंगाबाद जिल्ह्यामध्ये, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, आदिवासींचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते? तर आपल्याला माहीतच आहे मित्रांनो की आदिवासींचा जिल्हा म्हणून आपण नंदुरबार या जिल्ह्याला ओळखतो. ठाणे जिल्ह्याचे विभाजन करून पालघर जिल्ह्याची निर्मिती केव्हा झाली? तर एक ऑगस्ट दोन हजार चौदाला ठाणे जिल्ह्याचे विभाजन झाले आणि पालघर या नवीन जिल्ह्याची निर्मिती झाली. पुढचा प्रश्न, संत रोहिदास चर्मोद्योग आणि चर्मकार विकास महामंडळाचे मुख्यालय कोठे आहे? तर मुंबईला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, संत रोहिदास चर्मोद्योग आणि चर्मकार विकास महामंडळाचे मुख्यालय हे आहे मुंबईला. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याचा साक्षरता दर सर्वात कमी आहे? तर नंदुरबार या जिल्ह्याचा साक्षरता दर सर्वात कमी आहे. महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर म्हणून कळसुबाई या शिखराची ओळख आहे. तर ते शिखर कुठल्या जिल्ह्यामध्ये येतं? तर अहमदनगर जिल्ह्यात आहे कळसुबाई हे शिखर. लालिंग किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर धुळे जिल्ह्यामध्ये येतं लालिंग किल्ला. कळंब या एकाच नावाचे तालुके कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर यवतमाळ व उस्मानाबाद या जिल्ह्यामध्ये कळंब या एकाच नावाचे तालुके आहेत. खानदेश या विभागाचे प्राचीन नाव काय होते? तर ऋषिक देश असे खानदेश या विभागाचे प्राचीन नाव होते. श्रीवर्धन समुद्रकिनारा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये श्रीवर्धन नावाचा समुद्रकिनारा आहे. ठाणे ते अहमदनगर दरम्यान कोणता घाट लागतो? तर माळशेज घाट आहे. ठाणे ते अहमदनगर दरम्यान माळशेज घाट लागतो. शहादा हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर गोमती नदी या नदीकाठी शहादा हे शहर वसलेले आहे. महाराष्ट्रातील कोणत्या प्रकल्पास महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणतात? तर कोयना प्रकल्प हा आपल्या महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न, लोणार अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे लोणार अभयारण्य. कोकणातील सर्वात उत्तरेकडील नदी कोणती? तर दमनगंगा ही नदी आहे कोकणातील सर्वात उत्तरेकडील नदी. हिंगणी सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सोलापूर जिल्ह्यामध्ये येतं. हिंगणी हे सरोवर सोलापूर जिल्ह्यात आहे.
सांगली शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर कृष्णा नदीकाठी वसलेले आहे सांगली हे शहर. शाहूपुरी गुळाची बाजारपेठ कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे शाहूपुरी गुळाची बाजारपेठ हे आहे कोल्हापूर जिल्ह्यात. सप्तशृंगी शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नाशिक जिल्ह्यामध्ये आहे सप्तशृंगी हे शिखर नाशिक जिल्ह्यात आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन कोणत्या ठिकाणांना जोडतो? तर मित्रांनो, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन हा मुंबई ते आग्रा या शहरांना जोडतो. नारळ संशोधन केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे नारळ संशोधन केंद्र. महाराष्ट्राचा क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतामध्ये कितवा क्रमांक लागतो? तर आपल्या महाराष्ट्राचा भारतामध्ये तिसरा क्रमांक लागतो क्षेत्रफळानुसार. तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण आहे नंदुरबार जिल्ह्यात. खापरखेडा औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नागपूर जिल्ह्यामध्ये आहे खापरखेडा औष्णिक विद्युत प्रकल्प हे आहे नागपूर जिल्ह्यात. सातारा जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी मराठी विश्वकोश निर्मिती मंडळाचे मुख्यालय आहे? तर वाई या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिला ई ऑफिस प्रणाली राबवणारा महाराष्ट्रातला जिल्हा कोणता? तर सिंधुदुर्ग हा जिल्हा आहे जो की आपल्या महाराष्ट्रातला पहिला ई ऑफिस प्रणाली राबवणारा जिल्हा आहे. खोडाळे धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ठाणे जिल्ह्यामध्ये आहे. सालेर हे शिखर कोणत्या डोंगररांगेत आहे? तर सह्याद्री डोंगररांगेत सालेर हे शिखर आहे. महाराष्ट्र गृहनिर्माण क्षेत्र विकास प्राधिकरणाचे मुख्यालय कोठे आहे? तर मुंबईला आहे. आपल्या महाराष्ट्र गृहनिर्माण क्षेत्र विकास प्राधिकरणाचे मुख्यालय आहे मुंबईला. दुधातुपाचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याची ओळख आहे? तर धुळे जिल्ह्याला आपण दुधातुपाचा जिल्हा म्हणून ओळखतो.